नमस्कार मित्रांनो, आपण भुसावळजवळच्या वेल्हाळे या गाव ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी पुरातन असं 13व्या ते 12व्या शतकातील हेमाडपंथी शिवमंदिर आहे, कपिलेश्वर महादेव. आणि हे जे मंदिर आहे ते आपण आता पाहणारच आहोत, परंतु या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी या गावातील ग्रामस्थ, तरुण मंडळी आणि इतर सर्व लोक हे सरसावले आहे. आणि हे सरसावले असताना यांना सर्वांना पाठबळ देण्याचं काम आणि मनोबल वाढवण्याचं काम आपले भाऊ, आपलं नाव काय?
पंकज पाटील.
पंकज पाटील हे करताय.
नमस्ते.
तर दादा, तुम्हाला कसं काय वाटलं की बुवा हे जे मंदिर आहे याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे?
असं आहे की हे मंदिर भरपूर पुरातत्व आहे, तर सर्वांना समजलंच आहे, पण हे मंदिराचं भरपूर पडझड झालेली आहे.
हम्म.
आपण इथं दर्शन करण्यास येतात ना, तर तेव्हा आपल्याला माहिती पडतं की भरपूर पत्थर पडतात आहे, असं कितीतरी ठिकाणी डॅमेज झालेलं आहे. आणि मध्ये बघसाल तुम्ही तर ही तुम्ही भरपूर जागा अशी की वरतून खाली पडण्याची तयारी झालेली आहे. आणि भरपूर लोकांनी आणि भरपूर अशा लोकांनी कोशिश केली की ते निर्माण करू आपण, पण काही कारणांमुळे काही करू नाही शकले.
हम्म, हम्म, हम्म.
देवाने असं असेल की मला काही नेमलेलं असेल आणि मी थोडीशी काही सुरुवात केली, त्यामध्ये सुरुवात केली आणि मला गावच्या मुलांचा, जे गावकरी मंडळी आमची, म्हणजे जे माझे भाऊ आहे, मित्र आहे, काकाची मुलं आहे, मामाची मुलं आहे, त्यांनी सर्व असं सहकार दिला.
हां. हम्म. हम्म, हम्म. हां.
आणि त्या सहकारामध्ये आम्ही एक लहानसा ग्रुप बनवलेला होता आणि त्या ग्रुपमध्ये इतला रिस्पॉन्स इतला चांगला आला की त्या रिस्पॉन्समध्ये मला पण थोडी एनर्जी आली.
हां.
त्यामुळे आम्ही डॉक्युमेंट्स तयार केले, पूर्ण डॉक्युमेंट्स कंप्लीट केले पेपरांचे. जे पेपर झोपून गेलेले होते, 1980चे पेपर होते, ते ट्रस्ट झोपून गेलेले होते, ट्रस्टला ॲक्टिवेट केलं, त्याला G18 मध्ये टाकलं, आम्ही टॅक्स फ्री केलं मंदिर पूर्ण 12A आणि 18G मध्ये, आणि त्याला पूर्णपणे आम्ही ॲक्टिव्ह केलेलं आहे डॉक्युमेंटचे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यानंतर सर्व मुलांनी भरपूर असा सपोर्ट दिला आणि त्या सपोर्टामुळे आम्ही असं काही विचार केला की आम्ही भरपूर पूर्ण पॅन इंडियामधून आमची वेबसाईट लॉन्च होते, आम्ही वेबसाईट वगैरे बनवली आणि सोशल मार्केटिंगच्या थ्रू यूट्यूब चॅनल वगैरे इंस्टाग्राम थ्रू लोकांपर्यंत पोहोचण्याची ट्राय करत आहे.
हम्म, हम्म.
आणि त्या सोशल मीडियाच्या थ्रू आम्ही लोकांपर्यंत पोहोचून याच्या ज्या जीर्णोद्धारासाठी आम्ही जे पण फंड जमा करू शकताय त्याप्रमाणे भरपूर असं त्या उद्याच्या दिवशी यात्रा ठेवलेली आहे, त्या मंदिराला जीर्णोद्धारासाठी काहीतरी मदत करा.
मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आपलं जे यूट्यूब चॅनल आहे खानदेश यात्री, याच्यावर आपण जे पुरातन मंदिर आहे यांचेच व्हिडिओ दाखवत असतो आम्ही. आणि या व्हिडिओ दाखवण्याच्या माध्यमातून आपला एकच उद्देश आहे की आपले जे भारताचा वारसा आहे, सांस्कृतिक वारसा, तो सांस्कृतिक वारसा टिकायला पाहिजे. आणि तो सांस्कृतिक वारसा जेव्हा टिकेल, ज्याला इतिहास माहिती आहे तो इतिहास घडवू शकतो. आणि म्हणून हे असे ऐतिहासिक वारसे आपण पण तुम्हाला दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करतो आहोत.
पोरं थोरगावचे आहेत.
पहा मित्रांनो, या सर्व मंडळींच्या सहकार्यातून हे जे मंदिर आहे हे मंदिर जीर्णोद्धारासाठी सज्ज आहे.
श्री कपिलेश्वर महादेव मंदिर वेल्हाळे, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. आपण बघू शकता हे भुसावळ तालुक्यातील वेल्हाळा गावामध्ये पुरातन महादेव मंदिर आहे. हे 950 वर्ष जुनं असं मंदिर असा अंदाज आहे. आमच्याकडे याचे डॉक्युमेंट हे 1500च्या शतकातले आहेत. आणि असं सांगितलं जातं की तुम्ही जर का 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन करून आले आणि जर का या पिंडीचं दर्शन नाही घेतलं तर तुमचं दर्शन पूर्ण होत नाही, यासाठी पूर्वज सांगायचे. कारण की ही जी पिंड आहे ही पिंड आहे देशातली, की हे पिंड ही श्रीयंत्रावरती, हे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रावरती उभी असणारी हे महादेवाची पिंड आहे. आपण अशी पिंड तुम्हाला पूर्ण भारतभर फिरले तुम्ही तर तुम्हाला हे अशी पिंड भेटणार नाही. गाव ऐतिहासिक असून त्या गावाचा असा आगळा वेगळा इतिहास आहे. तुम्ही नक्की त्या मंदिरावरती दर्शन करायला या. सांगितलं जातं की हे मंदिर हे आधी जंगलात होतं, कारण आमचं हे गाव 200-300 वर्षापूर्वी हे गाव हे राजगड म्हणून आमचं एक लोणवडी गाव आहे, तिथं आमचं गाव होतं. आणि हे मंदिर पूर्ण आधी जंगलामध्ये होते, पण नंतर इथं गाव वास्तव्य झालं. आणि छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस सिंदखेड राजाला जायचे त्यांचे आणि आधी रस्ते होते, त्यावेळेस असं सांगितलं जातं की शिवाजी महाराज हे आपल्या महादेवाच्या मंदिरावर इकडून त्यांचा प्रवास होता. संत मुक्ताबाई या सर्व संत हे या मंदिरावरून गेलेले आहेत. तर संत मुक्ताबाई हे आपलं पूर्ण तापी पूर्णाच्या याच्यावरती आहेत.
मुक्ताईनगर.
चांगदेव महाराज ते होऊन गेले असा या मंदिराचा इतिहास आहे, असे आमचे पूर्वज सांगायचे. आणि तुम्ही हे मंदिर जे बनावट आहे तुम्ही पूर्ण गर्भगृह बघू शकता की पूर्ण हे कोरीव काम केलेलं आहे या मंदिराचं. हे पूर्ण स्ट्रक्चर कसं पूर्ण
आता ही जी मूर्ती कसली
ही मूर्ती आता
म्हणजे ही जी आहे ती अगोदरची भग्न पावलेली पार्वती मातेची मूर्ती आहे आणि ही नवीन बसवलेली पार्वती मूर्ती आहे.
हा हा त्याच्याच आता श्रावण महिना झाल्यानंतर ती मूर्ती आम्हाला विसर्जन करायची असं आहे.
विसर्जित करावं लागेल, बरोबर.
खोलेश्वर मंदिर
75 89.
हे खोलेश्वर भुयारी मार्ग आहे. आपलं हे जे आताच्या काळामध्ये जे नवीन घरं बांधाले त्याच्यामुळे गाव हे वरती गेलं आणि हे पिंड खाली गेलं. तर आधी तुम्ही इकडे आल्यानंतर हे मंदिर खूप खोल असायचं. ज्यावेळेस दुष्काळ पडला जातो, पाणी पडत नाही, त्यावेळेस हे खोलेश्वर मंदिर पूर्ण गावात लोक त्यांच्या घरच्या कळशीनी किंवा
म्हणजे आता हे भुयारी मार्ग आहे का हा?
हा हे भुयारी पिंड आहेत.
असं आमचे पूर्वज सांगतात की ही जी पिंड आहे ती ज्यावेळेस ते तपश्चर्या करायचे संत महंत, त्यांना बाहेर त्रास होणं म्हणून इथं ह्या गर्भगृहात खाली येऊन ते इथं त्यांचं ध्यान करत होते. आणि हे पिंड हे भुयारी मार्गातली पिंड आहेत.
हां
हे असं पूर्वज सांगतात की हे खूप खोल होती आधी, पण आदल्यातरी काळामध्ये म्हणजे काही म्हणजे 50-60 किंवा 100 वर्षाच्या याच्यामध्ये थोडी गेली, कारण बघू शकता की ही जी पिंड आहे पूर्ण, त्या पिंडीच्या आजूबाजूला माती किंवा या आल्यामुळे ही पिंड पूर्ण आता बुजण्याच्या मार्गावरती आहे.
हां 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 हां
तर आपण आपल्या ट्रस्ट मार्फत आणि देवस्थानच्या मार्फत हे सुद्धा आपण काम घेणार आहोत हे.
हां, म्हणजे याचाही जीर्णोद्धार होणार आहे.
हां, आणि ही जे हे पण जुनंच काम आहे, पुरातन काम आहे हे पण.
हा, पण हे जे वरचं बांधकाम दिसतंय हे विटांचं आहे.
हा, हे विटांचं बांधकाम आहे.
कदाचित हे पेशव्यांच्या काळात सुद्धा झालेलं असू शकतं.
हा, पेशव्यांच्या काळात असेल एक तर, नाहीतर मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातला असेल, 16व्या शतकातला असू शकतं.
हा
आणि ज्या वेळेस या गावा म्हणजे आजूबाजूच्या परिसरामध्ये पाणी पडत नाही, म्हणजे इथं पाणी पाडण्यासाठी हे खोलेश्वर महाराजांचं मंदिर हे हा पूर्ण गाव हे, हा पूर्ण हे गाव आहे त्यांच्या हंड्यानं किंवा कडचीनं भरावं लागतं हे मंदिर.
हा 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 एक मान्यता अशी की बाबा इथे जर पाणी भरलं तर पाऊस येईल बुवा असं. हा हा
हे टँकर लावून नाही भरावं लागत, तर तिच्यानं भरावं लागतं. एक वेळेस मला समजतं की मी 10वी किंवा 11वीत असताना गावाला दुष्काळ पडला होता मोठा, आणि गावामध्ये सर्व देवतांना पूजन करून हे खोलेश्वर महाराजांचं मंदिर माझ्यासमोर एक वेळेस भरलेलं आहे त्या गावामध्ये.
हा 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 हा
आणि हे इथं पाणी भरल्यानंतर त्याच्या 42 ते 43 घंट्यामध्ये गावात पाऊस चालू झाला होता. म्हणजे असं हे आमचे पूर्वजही सांगतात आणि स्वतः आम्ही म्हणजे 10वी 11वी असताना आमच्या डोळ्याने सुद्धा बघितलेलं आहे.
हा हा हा.
आधी इकडे जे हे होतं असं सांगता पूर्वज, महादेव मंदिराच्या 30 ते 35 फुटावरतीच उत्तर दिशेला आहेत. आणि तुम्ही इथं कोणालाही विचारलं तर हे पिंड तुम्ही कोणाला विचारू शकतो.
वा. काय नाव सांगितलं याचं?
ते आपलं
पाताळेश्वर का?
खोलेश्वर महादेव मंदिर भुयारी पीठ हे बघा.
खोलेश्वर महादेव.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या वेल्हाळे येथील कपिलेश्वर महादेव मंदिराला भेट दिलेली आहे आणि पूर्ण परिसर पाहण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.